कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वागत असेल आपल्या या स्पर्धेच्या निमित्तानं. सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा असतील. या स्पर्धेच्या निमित्तानं एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आज श्रीवर्धनमध्ये साकारली जाते आणि या स्पर्धेचे साक्षीदार होण्यासाठी तमाम कबड्डी रसिक या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. झंकारकडून चढाई केली जाते जर्सी नंबर 45 आणि त्यांच्या समोर येतो दिग्गज असा संघ मातृछाया संघ कुर्डुस.
चला मित्रांनो, लगेच आपण पुढील सामन्यांकडे या ठिकाणी वळतोय. यापुढे होणार सामना मैदान क्रमांक 1 साठी सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध धावी स्पोर्ट्स क्लब रोहा, तर मैदान क्रमांक 2 गावदेवी वडवली विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा या चारही संघांकरिता हा पहिला पुकार असणार आहे. सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध धावी रोहा मैदान क्रमांक 1, तर मैदान क्रमांक 2 श्री गणेश वाशी रोहा विरुद्ध गावदेवी वडवली आपण तयारीत राहायचं आहे. तुषार साळुंखे आपण आपलं 200 रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी कलेक्ट करायचा आहे. तुषार साळुंखे. अतिशय सुंदर अशी कबड्डीची स्पर्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अदनान औसेकर रिक्त माघारी परततो, त्याला प्रत्युत्तर दाखल. हा एक झंकार बिरवाडी संघाचा नवोदित मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. 45 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू. 45 म्हटलं की मित्रांनो आपलं लक्ष वेधतो क्रिकेटच्या खेळाकडे. अर्थातच रोहित शर्मा भारतीय संघाचा कर्णधार यावेळेस मात्र माघारी परतला खेळाडू, त्याला प्रत्युत्तर दाखल. ज्या खेळाडू निश्चितच या रायगड जिल्ह्यातील अनेक रसिकगणांच्या मनावरती अधिराज्य केले असा हा निखिल शिर्के आपल्याला बघायला मिळतो. एक मजबूत देहबांधा लावलेला असणारा एक बहादर, the king of bonus point याला आपण म्हणतो असं निखिल, जबरदस्त आणि धारदार चढांचा जादूगर म्हणून आपण ज्या खेळाडूकडे पाहतो असा निखिल शिर्के. तर मैदान क्रमांक 2 वरती आपल्याला एक विशेष खेळाडू बघायला मिळेल. अर्थातच रायगड कबड्डी लीग, त्या लीगमधील सर्वोत्कृष्ट पकडीचा मानकरी ठरलेला अभिषेक भोईर वरसोई वाशी संघामध्ये आपल्याला बघायला मिळेल. एक जबरदस्त मोहरा, एक थंडा मध्यरक्षक या रायगड जिल्ह्याचा एक अद्भुत रत्न म्हणून आपण अभिषेककडे पाहतो. आता मात्र थर्ड रेड असेल, तिसरी चढाई. हा बोर्ली संघाचा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय 7 नंबरच्या जर्सीमध्ये. बघूया यावेळेस कितपत प्रयत्न करतोय आपल्या. यावेळेस मात्र अभिषेक भोईर यशस्वी पकड.
प्रत्युत्तरादाखल हा पुनश्च एकदा झंकार बिरवाडी संघाचा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. कुर्डुस संघाच्या प्रांगणामध्ये डीप रेड करावी लागेल जर यावेळेस सक्सेस मिळवायचं असेल, कारण 5 खेळाडू मैदानामध्ये आहेत. यावेळेस मात्र मल्टिपल पॉईंट रेड मैदान क्रमांक 2 वरती आपल्याला बघायला मिळते. वरसोई वाशी संघाच्या माध्यमातून हा एक यशस्वी चढाई बहादर आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. 5 गुणांची चढाई मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या वरसोई वाशी संघाकरिता. जबरदस्त चढाई आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते.
आपल्याला सर्व प्रेक्षक वर्गाला माहिती आहे की आपल्या श्रीवर्धनचा खेळाडू तो म्हणजे सुशांत चोगले, भैरवनाथ पाखडे दक्षिण विभागातला हा खेळाडू आज चिंच माताचा या ठिकाणी प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी त्याचा खेळ उंचवायचा असेल तर नक्कीच या ठिकाणी टाळ्या होणं अपेक्षित आहे. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय की चिंच मातासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. एक चांगला दमदार खेळ अपेक्षित होणार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी एक चांगला सुंदर खेळ आता साकारलाय तो म्हणजेच प्रतिस्पर्धी संघानं 10-0 असं गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय, तो म्हणजे मैदान क्रमांक 2 वर. तर मैदान क्रमांक 1 वर देखील खरोखरच आपल्या नावाला साजेसा असा खेळ साकार करत माघारी परतला, एक गुण बाद केलाय आणि या ठिकाणी एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न झंकार महाडच्या बिरवाडीच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळतोय.
निखिल शिर्के मात्र वारंवार त्या ठिकाणी चढाई करतोय. यावेळेस ॲडव्हान्स टॅकल आणि मात्र त्या ठिकाणी निखिलला जेरबंद केलं जात आहे. सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली झंकार बिरवाडी संघाच्या माध्यमातून की भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा संयकडा, भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा संयकडा, हा गौरी शंकर उभ्या जगाचा सन्मान्य पूजन रायगडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजन रायगडा. खऱ्या अर्थाने ख्यातिमंत, मूर्तिमंत आणि कीर्तिवंत असणारा आपला रायगड जिल्हा. आणि या रायगड जिल्ह्याच्या निश्चितच मित्रांनो पर्यटनामध्ये ज्या तालुक्याने निश्चितच रायगड जिल्ह्याला आर्थिक सहकार्य केलेलं आहे असा श्रीवर्धन तालुका आणि श्रीवर्धन तालुक्यामध्ये आज ही कबड्डीची रजनी आपल्या साऱ्या मंडळींच्या भेटीला या ठिकाणी आलेली आहे. आदरणीय नामदार अदिती चषक 2025 भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन नियोजन आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. चढाई करता यावेळेस अदनान औसेकर ज्या खेळाडूंनी रायगड जिल्ह्याचं नुकतंच प्रतिनिधित्व केलेलं आहे असं अदनान.
विनंती असेल प्रेक्षक वर्गाला, जो प्रवेशद्वारापाशी उपस्थित आहे त्यांना विनंती करतो की आपण गॅलरीमध्ये बसून घ्यायचं. विनंती असेल आपल्याला या ठिकाणी शिवतेज मित्रमंडळ आणि श्रीवर्धन राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आपल्यासाठी एक गॅलरी उपलब्ध करून दिलेली आहे. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचा साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत असेल, परंतु आपल्याला विनंती आहे की आपण गॅलरीमध्ये बसून घ्यावं. आजच्या या स्पर्धा खरोखरच ज्यानं हे शिवधनुष्य आपल्या खांद्यावर घेतलं ते म्हणजे काशीनाथजी गुरव आणि त्यांच्या शिवतेज मित्रमंडळानं आज ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा नामदार अदिती चषक कबड्डी स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
चला मित्रांनो, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले संघ धावीर रोहा, पांढरादेवी रायवाडी, शिवाई बांदर, जय हनुमान धेरण, भैरवनाथ यशवंत खान, जय बजरंग रोहा, TVM Karavi, Aryan sports Shelu Karjat, Shivshambhu Patneshwar, Gavdevi raiders, Suvarna Ganesh Diveagar, Chinchmata Borli Panchayat, Gavdevi Wadavali, Shriram Turumbadi Dighi आणि गावदेवी वडवली, श्री गावदेवी वडवली या संघाला विनंती आहे मित्रांनो, आपण तयारीतच राहायचं आहे. कोणत्याही क्षणी आपल्याला सामन्याकरिता पुकार दिला जाईल आणि त्यावेळेस मात्र आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. वेळेच्या बाबतीमध्ये कोणत्याही संघाला या ठिकाणी मुभा दिली जाणार नाही, आपल्याला विनंती असेल. सर्व संघ आपण तयारीत राहा. ज्या क्षणी आपल्याला या ठिकाणी पुकार दिला जाईल त्या क्षणी आपल्याला मैदानाचा ताबा घेणं बंधनकारक असणार आहे.
नोंद घ्या. आता मात्र पूर्वार्धातला खेळ आपण संपन्न उत्तरार्धातल्या खेळाकडे वळत आहोत. खऱ्या अर्थाने या कबड्डीचा खेळ आपण अनुभवत असताना मित्रांनो, खऱ्या अर्थाने रोमांच करणारा हा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मला असं वाटतं 2 वर्ष आधी या ठिकाणी याच श्रीवर्धन तालुक्याने भव्य दिव्य अशा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांचं देखील आयोजन या ठिकाणी केलं होतं. अत्यंत नेत्रदीपक पद्धतीने आपण आयोजन करता, आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थाने आपण एक भव्य दिव्य ही कबड्डीची रजनी आज या ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. यावेळेस मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल. निखिल शिर्के चढाई करिता काय या खेळाडूला सुपर टॅकल होईल, काय या खेळाडूला जेरबंद केलं जाईल, परंतु नक्कीच मित्रांनो उत्तर असं नाही येत आहे आणि यावेळेस निखिल शिर्के मात्र सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर दाखल हा बिरवाडी संघाचा एक नवोदित चढाई बहादर. यावेळेस मात्र रायगड जिल्ह्याची भिंत म्हणून समोर जाणारा नितेश थळे समोर उभा ठाकला. जणू काही सह्याद्रीचा सह्य कळा, श्वास रोखणी खडा आणि त्या ठिकाणी जेरबंद केले जात आहे आणि निश्चितच लोणाचा बोजा अर्थातच ऑल आउट दिलं जात आहे अर्थातच झंकार बिरवाडी या संघावरती.
अतिशय सुंदर खेळ त्या ठिकाणी वरसोय वाशी संघाच्या माध्यमातून बघायला मिळतं. पेण विरुद्ध श्रीवर्धन. खऱ्या अर्थाने मित्रांनो, या आजच्या कबड्डी स्पर्धेकरता रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने सामनाधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. या स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक म्हणून अत्यंत महत्त्वाचे असे आजच्या कबड्डी स्पर्धेकरिता स्पर्धा निरीक्षक म्हणून सन्माननीय अजिंक्य पाटील सर असतील. तसेच या स्पर्धेकरिता पंच सन्माननीय Shri Arun Patil sir, Shekhar Borkar sir, Gurunath Sharamkar sir, Manoj Tandel sir, Amit Dalvi sir, Chetan Patil sir आणि जयेश पाटील सर, तसेच श्रीकांत पाटील सर, प्रणित निकम सर, दिनेश पाटील सर आणि नंदकुमार म्हात्रे सर ही आजच्या कबड्डी स्पर्धेकरिता सामनाधिकारी आणि निरीक्षक यांची टीम असणार आहे. आपलं देखील या कबड्डी स्पर्धेदरम्यान सहर्ष असं स्वागत आहे. आदरणीय स्पर्धा निरीक्षक अजिंक्य पाटील सर आणि आपली संपूर्ण या ठिकाणी पंच टीम आपलं सहर्ष स्वागत असेल. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही साकारली जाणारी भव्य दिव्य आणि निश्चितच नेत्रदीपक कबड्डी स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्या कबड्डी स्पर्धेमधील एक महत्त्वाचा दुवा म्हणून आपण आजच्या कबड्डी स्पर्धेमधील पंचांकडे पाहणार आहोत आणि स्पर्धा निरीक्षण करण्यात पाहणार आहोत. आपलं देखील या ठिकाणी धन्यवाद, आपण या ठिकाणी येत आहे आणि निश्चितच ही कबड्डी स्पर्धा साजरी व संपन्न करण्याकरता आम्हाला सहकार्य करताय.
यावेळेस प्रयत्न चांगला परंतु अपयश पदरी पडतोय. मित्रांनो, अपयशातूनच माणूस यशाकडे वाटचाल करत असतो. असं म्हटलं जातं की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि ती पहिली पायरी मित्रांनो जर तुम्ही सर केली तर निश्चितच आपण यशाकडे वाटचाल करताय असं म्हणायला हरकत नाही. खऱ्या अर्थाने पेशव्यांच्या या पवित्र भूमीमध्ये आपण या कबड्डी स्पर्धांचा आनंद घेतोय. निश्चितच श्रीमंत बाजीराव पेशवे खऱ्या अर्थाने आयुष्यामध्ये 42 वर्षाचं आयुष्य ज्या व्यक्तिमत्वाला लाभलं, परंतु खऱ्या अर्थाने आयुष्यामध्ये एकही लढाई न हरणारा एकमेव योद्धा म्हणजे श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्याकडे आपण पाहतो. खऱ्या अर्थाने त्यांनी जर विचार केला असता तर सहजरित्या छत्रपतींची गादी बळकावू शकले असते, परंतु एकनिष्ठ एक योद्धा म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो आणि निश्चितच त्यांनी शेवटपर्यंत शिवछत्रपतींचे चाकरी केली आणि निश्चितच एक अमर योद्धा म्हणून या महाराष्ट्र भूमीमध्ये झाले असे श्रीमंत बाजीराव पेशवे. त्यांचा देखील इतिहास मित्रांनो आपण जाणून घेणे गरजेचं आहे. चला मित्रांनो, यानंतर पुढील होणारे सामने असतील मैदान क्रमांक 1 सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध धावी रोहा. मैदान क्रमांक 2 गावदेवी वडवली विरुद्ध श्री गणेश माची रोहा. आपण तयारीत राहायचं आहे. चारही संघांकरिता सूचना असेल. निश्चितच मित्रांनो एक अटीतटीची झुंज आपण मैदान क्रमांक 1 वरती पाहतोय. महाड विरुद्ध अलिबाग या दोन तालुक्यातील हे मातब्बर संघ आणि या दोन संघांमध्ये आपण ही कडवी झुंज या ठिकाणी पाहतोय. या वेळेस चढाई करतात 10 नंबरच्या जर्सीमधला चढाई पाहतो. या वेळेस मात्र चेरबंद होतोय. सुंदर पकड निकेश थळेच्या माध्यमातून वन साइडेड वन हँडेड टाकायला आपल्याला बघायला मिळतंय आणि प्रत्युत्तर दाखल या रायगड जिल्ह्याच्या कबड्डीचा मास्टर माइंड म्हणून ज्या खेळाडूकडे आपण पाहतो असं सुमित शिर्के, ज्याने असंख्य खेळाडू या रायगड जिल्ह्याच्या मातीमध्ये घडवले, असा एक जबरदस्त संघ प्रशिक्षक आणि कबड्डी खेळामधील एक जबरदस्त खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहतो, मागील अनेक वर्ष हा खेळाडू या कबड्डीच्या खेळामध्ये निश्चितच सातत्यपूर्वक यश मिळवतोय आणि विशेष प्रावीण्य मिळवतोय आणि आपल्या नावाचा गाजाबाजा या महाराष्ट्र राज्यामध्ये घुमवतोय असा हा सुमित शिर्के माघारी परतत असताना प्रत्युत्तर दाखल एक नवोदित खेळाडूची चढाई आपल्याला बघायला मिळते. अर्थातच 45 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू त्या ठिकाणी प्रचंड स्ट्रगल आपल्याला बघायला मिळत आहे चिंचमाता बोर्ली संघाचं. आता मात्र आता 9 सेकंद. यावेळेस मात्र 2 विरुद्ध 1 असा सामना. यावेळेस मात्र सरेंडर केले जात आहे डिफेंडरच्या माध्यमातून आणि हा दुसरा लोणाचा बोजा दिला जातोय अर्थातच झंकार बिरवाडी या संघावरती. चला थर्ड अँड फायनल कॉल, तिसरा व अंतिम पुकार. मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 वरील चारही संघांना विनंती आहे आपण मैदानाकडे वाटचाल करायची आहे. मैदान क्रमांक 1 सुवर्ण गणेश दिवेआगर विरुद्ध धावी रोहा आपण मैदानाच्या प्रवेशद्वारावरती या. तर मैदान क्रमांक 2 गावदेवी वडवली विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा. चला या ठिकाणी सामना संपलेला आहे. विनंती असेल मैदान क्रमांक 1 कडे आपण चालायचं आहे. सुवर्ण.